Fakt Marathi, Fakt Marathi.
अक्कादा फुलं.
अगं तू का आणली? चित्रा कुठे?
मका माहित नाही, अजून येऊक नाही ती.
पूजेची वेळ होत चालली आणि ही गेली कुठे? चल जाऊ दे, आणि आम्हीच करतो. चित्रा नसली की सगळा गोंधळ होतो बाबा. छे, पूजेची वेळ झाली आणि चित्रा कुठे राहिली? देवपूजा अशी चुकवायची नाही ती कधी. असू दे, आपणच करून घेऊया.
भूतानी झपाटलं ग बाई हिला, भूतानी झपाटलं.
अरे सज्जन, आत्ता येतोयस की काय? आणि कुठे गेली होती स्वारी?
कुठे म्हणजे अगं आऊ, कालपासून हीच तर धावपळ सुरू आहे ना.
कसली धावपळ बाबा?
कसली धावपळ म्हणजे तुला काय माहितीच नाही की काय?
कशाबद्दल बोलतोयस?
अगं चित्रा,
चित्राचं काय?
अगं काय झालं माहितीये का?
आज तर कमालच झाली बाई. पूजाही संपली पण ही पोर अजूनही आली नाही. कुठे गेली असेल?
चित्रा अशी अचानक का वागली?
काहीच कळत नाहीये. बहुतेक ना अक्कादा तिला रागवल्या ना, ते तिने मनाला लावून घेतलं.
त्यामुळे ती इकडनं निघाली, ती एकदम बयोच्या बावडीपाशीच गेली, घरी गेलीच नाही.
अरे देवा, बयोच्या बावडीवर तिला कोणी अडवलं कसं नाही? आणि बयोच्या बावडीकडे कशी गेली ती? मला सांग, आता कशी आहे?
अजूनही ती कसं तरीच करतीये. मास्तर म्हणतायत बयोच्या बावडीपाशी तिला कोणीतरी झपाटलंय.